नमस्कार मंडळी, आज नवरात्रातला अतिशय पवित्र, अतिशय महत्त्वाचा म्हणजे अश्विन शुद्ध पंचमीचा म्हणजेच ललिता पंचमीचा हा दिवस आहे. इथे या दुर्गा मातेचं नाव आहे Skandamata. भगवान स्कंद म्हणजेच कार्तिकेय किंवा कार्तिक कुमार. कुमार कार्तिकेय या गणेशाच्या बंधूची माता म्हणून या दुर्गा मातेचं नाव स्कंद असं ठेवलं आहे किंवा Skandamata तिला म्हणलं जातं. कारण जेव्हा आपण तिच्या स्वरूपाकडे पाहू तेव्हा या देवीने षण्मुख अशा स्कंदाला आपल्या मांडीवर घेऊन बसलेली दिसतं, म्हणजे स्कंद तिच्या मांडीवर आहे. या देवीच्या स्वरूपाकडे पाहता असं लक्षात येतं की ही देवी चतुर्भुजा आहे, सिंहवाहिनी आहे. डाव्या उजव्या वरच्या हातात तिच्या कमळ आहे, तर तिचा खालचा डावा हात हा वरमुद्रेत आहे. हिचा वर्ण संपूर्णपणे शुभ्र आहे. काही ठिकाणी ही पद्मासनात देखील असते. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी Skandamata म्हणजे दुर्गादेवी अनेक योगसाधकांची तपस्येची देवता आहे. आपल्या बाह्यक्रिया चित्तवृत्तीचा लोप करून विशुद्ध चक्र स्थिरावस्थेत या देवीची उपासना साधकाला परमसुख आणि शांतीचा लाभ करून देते. या दिवशी ललिता पंचमी म्हणून ललिता सहस्त्रनाम याचा पाठ अतिशय पवित्र समजला जातो आणि तो केलाही जातो. तेव्हा कुंकुमार्चन केलं जातं, कारण हे कुंकुम सौभाग्य वैभव वर्धक असतं. असं सांगितलं जातं की जेव्हा कोल्हापूरच्या नगराबाहेर पूर्वेला त्र्यंबोली म्हणजे टेंबलाई देवीला श्री महालक्ष्मी याच दिवशी भेटायला जाते. या ठिकाणी देखील खूप मोठी जत्रा किंवा उत्सव केला जातो आणि त्यासाठीच या ललिता पंचमीला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. देवी Skandamata सिंहासन गता नित्यम पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी Skandamata यशस्विनी.